मित्रांनो नमस्कार. चला, जर लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये आपल्याला एक भाजी बघायची आहे, रानभाजी. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला मी तिचं नाव सांगणार आहे आणि दाखवणार आहे आणि छोटीशी रेसिपी पण दाखवणार आहे. तर आपण आलो आहेत या जुन्नरच्या पूर्वेला. या ठिकाणी ह्या डोंगराला गरका घालून आल्या आलेलो आहे मी. या ठिकाणी माझी बाईक उभी केलेली आहे. खूप ऊन होतं, उष्णता होती या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली. कंप्लीट मी दोन तास घालवले आणि आता थोडासा शिरवळ आलेला आहे, थोडासा आभाळ येऊन थोडी सावली आलेली आहे. तर आता जाऊ आपण ह्या डोंगराच्या कडेने आणि भाजी शोधावी. बघा, आपल्याला ह्या डोंगराच्या कडे जायचं आहे आणि त्या ठिकाणी भाजी शोधायची आहे. तर आता पूर्वला थोडंसं मान्सून पूर्व वातावरण आहे, पावसाळा सुरुवात होणार आहे, त्याच्या अगोदर ही भाजी येत असते. तर ही भाजी ह्या ठिकाणी डोंगराच्या कडेने आहे. तर आपण जाऊया त्या ठिकाणी. प्रथमतः आपण पहिलं पाणी प्यायला जाऊ. त्या ठिकाणी पुढं शेतकऱ्याची एक पाईपलाईन आहे, तर त्या ठिकाणी आपण पहिलं पाणी पिऊ आणि त्या ठिकाणी काय बागायत आहे ते पण बघू. चला, आपली चावी घेऊ. इथं जनावरांना पिण्यासाठी पाणी आहे आणि इथं एक देव आहे आणि ह्या ठिकाणी एक आपट्याचं झाड आहे आणि देवाला ह्या ठिकाणी घंटी पण बांधलेली आहे. मग हेच आता आपण पुढं पाणी प्यायला चाललेलो आहे. तर त्या ठिकाणी समोर त्या ठिकाणी समोर गव्हाची मळणी चाललेली आहे. बघा, जवळजवळ एक किलोमीटर अंतरावर आहे. झूम करून दाखवतो. खूप म्हणजे त्या ठिकाणी पाच पन्नास कट्टे भरलेले आहेत. उपनेर चालू आहे. गव्हाचं शेत ह्या ठिकाणी होतं आणि गहू मळायचं काम चालू आहे. भरपूर गहू झाले शेतकऱ्याला ह्या ठिकाणी. आणि पुढे जी महाबरी वस्ती आहे त्या ठिकाणी मंगल कार्यालय आहे मोठं आणि पाठीमागे डोंगर आहे. तर आपल्याला या पाठीमागे इकडच्या डोंगराकडे जायचे आहे. इकडं इकडं जायचं आहे आपल्याला इकडं. या ठिकाणी खूप मोठी सापाची कात आहे. साप कात का टाकतो याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्या ठिकाणी बघा पाणी चाललेलं आहे, मी तुम्हाला तिकडून दाखवतो. हे बघा, इथं बोरवेल आहे. या बोरवेलचं पाणी स्टोरेज चालू आहे आणि हे उन्हाळी बाजरीचं शेत आले भरामध्ये आलेलं आहे. ही उन्हाळी बाजरी आहे आणि हे इकडं स्टोरेज पाणी करतात. चला आपण बघूया. मग ह्या ठिकाणी तिकडून पाईप आलेला आहे आणि ह्या ठिकाणी पण एक बोरवेल आहे. इथं ते स्टोरेज चाललेलं आहे. मग ह्या ठिकाणी मोटारचं खोक आहे, लाईटिंग आलेली आहे आणि तुम्हाला दाखवतो. तर ह्या ठिकाणी पाण्याचं एक छोटीशी विहीर आहे आणि त्या ठिकाणी स्टोरेज चालू आहे पाण्याचं. बघा, त्या बोरचं पाण्याचं स्टोरेज या ठिकाणी चालू आहे. अतिशय नितळ पाणी आहे. इथं पिण्याच्या पाण्यासाठी जा जायला थोडी जागा अडचण आहे, पण त्या ठिकाणी मला व्हिडिओ बनवता येणार नाही. तर ह्या ठिकाणी मी आता हाताने पाणी पिणार आहे.
आणि व्हिडिओ पकडता येणार ना, उतरायला जागा कठीण असल्यामुळं त्या ठिकाणचा व्हिडिओ शूट करता येणार नाही. मी पाणी पिऊन पुन्हा व्हिडिओ शूट करतो. आणि किती सुंदर असं पाणी आहे बघा, किती सुंदर आणि नितळ पाणी आहे बघा. हे आहे बोरचं पाणी. त्या बोरचं पाणी ह्या ठिकाणी स्टोरेज केलं जातं आणि शेताला सोडलं जातं. तर केवढा उन्हाळा मेचा एंडिंग चालू असतानासुद्धा ह्या ठिकाणी पाण्याची सुविधा आहे. त्या ठिकाणी पाईपलाईन केलेली आहे या विहिरीतून. ही विहीर कमीत कमी खोल नाही आहे, तर थोडीशी खोल असावी. त्या ठिकाणी झाड पण उगलेले आहेत विहिरी विहिरीच्या कडेला आणि गवळणीची कोटी पण आहेत. तर अशा प्रकारचं हे मला पाणी पिण्यासाठी व्हिडिओ स्टॉप करावा लागणार आहे आणि व्हिडिओ स्टॉप करून मला त्या ठिकाणी उतरून पाणी प्यावं लागणार आहे त्या ठिकाणी बघा, कारण का त्या ठिकाणी मला दोन्ही हाताने वंजळीना पाणी प्यायचं आहे. तर सुंदर असं गोड असं हिरवंगार पाणी दिसतंय मस्त आणि नितळ पाणी दिसतंय. तर पाणी पिऊन आपण आता ह्या ठिकाणावर निघणार आहोत. या ठिकाणी शेतीची नांगरट करून टाकलेली आहे आणि त्या ठिकाणी पाणी तिथून पाईपलाईन घेतलेली आहे. इकडं वरती एक वांग्याचा मळा आहे, तो आपण पाहून पुढे जाऊया डोंगराकडे. माझं पाणी पिऊन झालेलं आहे आणि ह्या ढेकळामधून आपण चाललेलो आहे. बघा तिथून पाईपलाईन केलेलं आहे त्या मोटरच्या खोक्याजवळून. पलीकडंच खूप बागायत आहे, ऊस आहेत आणि ह्या ठिकाणी हा झेंडूचा मळा आणि मिरच्यांचं पीक. तर ह्या ठिकाणी ठिबकवर मिरचीचं पीक आलेलं आहे आणि वरती वांग्याचा मळा आहे. वरती जंगल आहे, डोंगर आहे, पूर्णतः डोंगर आहे. आणि पलीकडं ह्या ठिकाणी याची नारळाची झाडं खूप आहेत, केळीचा बाग आहे आणि खाली थोडं थोडं नदीला पाणी असल्यामुळे या ठिकाणी बागायत आहे आणि काही शेतं नांगरून टाकलेले आहेत या ठिकाणी बघा. आणि आपल्याला जायचं आहे त्या भाजी सापडायला त्या डोंगराकडं. ह्या पूर्वेकडे शिवनेरच्या पूर्वेकडील डोंगराकडं भाजी आहे, ती शोधायची आहे आपल्याला, पावसाळी पूर्वभाजी. बोरीचं सुंदर झाड उतरलेलं आहे बघा. जवळजवळ मिरचीचा बाग संपत आलेला आहे. या ठिकाणी मिरच्या लागलेल्या आहेत आणि जवळजवळ मिरच्या संपलेल्या आहेत बघा. ह्या ठिकाणी ही वांग्याची बाग फेल झालेली आहे पाण्याच्या अभावी. बघा ह्या ठिकाणी ही वांगी पिकून वाळून गेलेली आहेत. वांग्याचं झाड पूर्ण सुकलेले आहेत आणि वांगी पूर्णतः वाळून गेलेले आहेत बघा. बघा पूर्ण वांगी वाळून गेलेली आहेत. हे वांग्याचे बाग फेल झालेले आहे आणि तेवढे मिरचीचे बाग सक्सेस होऊन त्याचे तोडणी झालेली असावी. बाजरीला पाणी पुरत नसावं.
मित्रांनो चला आता आपलं पाणी पिऊन झालं, बाग बघून झाली, आता आपण चालू आहे भाजी काढायला. आपल्या का हा कोयता भाजी काढायला, टोपी हातामध्ये घेतली आहे, पिशवी नाही आपल्याकडं, पिशवी नसल्यामुळे आपण आता टोपीमध्ये भाजी काढणार आहोत. आणि तशी ही हवेने टोपी राहत नाही, हवा खूप सुटली आहे. चला चला मित्रांनो, आपल्याला हा शिवनेरी पूर्व डोंगर म्हणजे हे जुन्नर शहर पलीकडं आहे आणि इकडं धामणखेलचा डोंगर आहे हा. तर बाईक माझी पाठीमागं आहे आणि आपण ह्या डोंगरात आता भाजी शोधणार आहोत. तर ह्या ठिकाणी मला वाटतं एक वडाचं झाड लावलेलं आहे आणि सुंदर असं जगलेलं आहे बघा. किती असं सुंदर असं वडाचं झाड या ठिकाणी लावलेलं आहे आणि त्याला मस्त पाला बिला फुटलेला आहे. आणि अशी पिंपळ, वड व आपलं पायर, पिपर, तसेच कडुलिंबाची झाडं, पिंपळाची झाडं, ही अशी उंबराची झाडं यांची लागवड करावी आणि जेणेकरून ही झाडं आपल्याला निसर्गामध्ये खूप महत्त्वाची आहेत, जास्त ऑक्सिजन देणारी झाडं आहेत. या ठिकाणी आहे तो घायपाताचा बांबू, खाली घायपात, पलीकडं पण काही आहे. मग ह्या ठिकाणी भरपूर भाजीचे बांबू आहेत, परंतु काही ठिकाणी भाजी कवळी वाटते, तर आपल्याला याच्यातून योग्य तो बांबू निवडायचा आहे. ही आहे घायपाताची भाजी मित्रांनो. आपल्याला आज घायपाताची भाजी बघायची आहे आणि खायची आहे. तर ही घायपाताची भाजी ह्या ठिकाणी भरपूर बांबू आहेत, परंपरेने आदिवासी खात आलेले आहेत. मित्रांनो भरपूर फिरलो, परंतु मला कुठेही बांबूला भाजी परिपक्व झालेली दिसत नाही. भरपूर बांबू आहेत पलीकडं बघा, ह्या ठिकाणी पलीकडं वरती पण बांबू आहेत, परंतु कुठेही अजून परिपक्व झालेली भा भाजी दिसत नाही. मित्रांनो घाम फुटला, फिरलो मी. बघा ह्या ठिकाणी दोन बांबू आहेत, परंतु अजून काही परिपक्व झालेली नाही. आपल्याला आज रिकामी हाताने घरी जावं लागते. आपण पुन्हा ह्या भाजी परिपक्व होण्यासाठी अजून आठ दिवस लागणार आहेत. तर आपण आठ दिवसांनी पुन्हा भाजी न्यायला येऊ आणि मग रेसिपी दाखवू. हे संपूर्ण अजून ही अपरिपक्व अवस्थेमध्ये हे भाजी आहे. तर आता आपण निघणार आहोत घरी मोकळ्या हाताने. तर आता आपण फिरून फिरून दमलेलो आहोत आणि आपलं डिहायड्रेशन खूप वाढलेलं आहे. आता आपल्याला जायला जायला लागणार आहे आपल्या बाईककडं. तर बाईकमध्ये पाण्याची बाटली जाऊन पाणी प्यायचं आहे आणि ही भाजी आपण नंतर नेणार आहोत.
तर बघूया पुढच्या आपण वेळेला एखाद्या व्हिडिओमध्ये आपण भाजी नेण्याचा आपण व्हिडिओ परत परत पुन्हा बनवू. आज आपण विदाऊट भाजीशिवाय घरी चाललो आहोत. तर आता आपण निघणार आहोत घरी. मित्रांनो, पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भाजी जर जरी नाही भेटली तरी मी तुम्हाला भरपूर शिवार दाखवलेला आहे. आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारच्या नोटिफिकेशन बेल आयकॉन घंटीला पण दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लॅंडलाइफ डिस्कव्हरीला कोणता व्हिडिओ येतोय तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.